Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तिथं काय नाही. आता अकलूजला जिल्ह्याच्या लेवलला जी ऑफिस आहे ते अकलूजमध्ये आहे. अकलूजच्या माणसाला अकलूजच्या बाहेर जावंच लागत नाही. ते जिथं पिकतं तिथं विकत नाही. विरोधक चार असले की त्यांचा जास्त कालवा होतो. त्यांनी जेवढा कालवा करेल तेवढं जास्त मतदान त्याला लावणार. ही अकलूजची फॅक्ट आहे. अकलूजला दहशत असल्यावर इथली सर्वसामान्य लोक त्यांच्यापाशी जातील का? दहशत कोणाला? गावगुंडाला. आणि ज्याला बाहेरच्या जर इथं घेतलं उरावर की आम्हाला पेडायची पाळी आली, काय करतोय ती माणूस? काय होता ह्याच्यापाशी होतं काय? ते तोंडानंच सांगतोय माझ्या आई वडील ऊस तोडत होते, आता करोडो रुपयाची माया आली कुठं नाही ह्याच्यापाशी. जनता काय खुळी नाही, त्यांच्या बोलतापाला अजिबात बळी पडणार नाही या ठिकाणी. कारण जोपर्यंत विजयसिंह मोहिते पाटलाचं प्रत्येक मतदाराच्या हृदयात त्यांचं नाव आहे तोपर्यंत विजयदादांनी दगड उभा जरी केला तरी त्याला लोक मतदान देणार.
दादा, काय वाटतं, अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या ठिकाणी बऱ्याच म्हणजे सर्व पक्षीय जोर या ठिकाणी लागलेला आहे आणि अतिशय चुरशीची लढत होईल असं सर्व जनसामान्य कार्यकर्ते पक्षातून बोललं जात आहे. काय वाटतं, पहिलीच निवडणूक आहे अकलूज नगर परिषदेची?
आता कसं आहे, आम्ही बाहेर गावचं, परंतु अकलूज म्हाळुंग शेजारी गाव आहे ते. रोजचं बसणं उठणं अकलूजला असतं. प्रत्येकाच्या चर्चेतून ऐकायला मिळतं की अकलूजला जो विकास आहे ते विजयसिंह मोहिते पाटलांनी केला आणि संयमी नेतृत्व म्हणून विजयदादाला सगळे या परिसरात जाऊन महाराष्ट्रात सगळीकडेच ओळखले जातं. आणि दादांच्या मोहरं जे काम घेऊन गेलं त्याचं कामच आतापर्यंत झालेलं आहे. आता विरोध आहे, विरोधक असल्याशिवाय विकास होत नाही या दृष्टीनं विरोधकांनी त्यांच्या त्यांच्या परीनं त्या मतं मागले, परंतु खालच्या त्या पातळीवर जाऊन ही मत मागणं ह्याच्यामुळे उलट अकलूजचं मतदान जी काय एखादं थोडं नाराज विजयसिंह मोहिते पाटील असेल ती सुद्धा लोक मतदान करणार नाही. की झालेल्या कामावर बी टीका करत असली लोक की मोहिते पाटलांनी तिथं काय नाही. आता अकलूजला जिल्ह्याच्या लेवलला जी ऑफिस आहे ते अकलूजमध्ये आहे. अकलूजच्या माणसाला अकलूजच्या बाहेर जावंच लागत नाही. आणि महाराष्ट्रात आशिया खंडात एक नंबर नंबरची ग्रामपंचायत ही अकलूजची, म्हणजे आशिया खंडात एक नंबर ग्रामपंचायत विकास न करता येत नाही, हे सगळ्या म्हणजे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. आता ह्यांनी वरडून गाव गोळा करते त्याचा काही उपयोग होणार नाही. या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटलाच्या विचाराचीच माणसं निवडून येणार आणि जवळजवळ ते आलेले आहेत, त्यांनी जेवढा कालवा करेल तेवढं जास्त मतदान त्याला लावणार.
ही अकलूजची फॅक्ट आहे. ही लोक लय सुज्ञ आहेत इथली, दाखवणार एक आणि करणार एक. हे यांच्या विरोधकापाशी जातेले ऐकायला जाणार, काय चाललंय काय नाही, ती म्हणणार लय लोक आमच्या सभेला आहेत, पन्नास टक्के लोक ऐकायला जातील, त्यांचं काय चाललंय, कशी टीका करतात, एवढंच ऐकते ती. येताना इकडल्या कानाना की इकडं सोडून देते, कोणी ते अंमलात आणत नाही.
नाही, आपण आता मगाशी म्हटलाच की अकलूज जवळच असणारं म्हाळुंगावचे आपण रहिवासी, परंतु आपली रहदारी ही पूर्ण काळ अकलूजमध्ये राहिलेली आहे. जे विरोधकांकडून सातत्यानं mohitepatil यांच्यावरती आरोप केले जातात की अकलूज हे दहशती आले आहे, दडपशाही आली आहे, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी दहशत आहे?
आता अकलूजला दहशत असल्यावर इथली सर्वसामान्य लोक त्यांच्यापाशी जातील का? दहशत कोणाला? गावगुंडाला. जी गावगुंडी करते ती या ठिकाणी चोऱ्या माऱ्या करते ती, गोरगरिबाला लुटते ती, त्यांना यांना थोडा तरी धाक पाहिजे. पण ती त्या थोडं त्या धाक दाखवल्याशिवाय अशा लोकांना चालत नाही. नाहीतर मग काय होतं, सर्वसामान्य जनतेला बाजारात फिरू देत नव्हती, रस्त्यात उभं राहिलं तर धक्कबुक्क करायची. अशा लोकांना काय ती येऊन मारत नव्हती, ती कायद्याप्रमाणे त्यांना उचला, ते कायदेशीर काय कारवाई असेल ती कारवाई करा. त्यांनी कुणाला मारलं? सर्वसामान्य माणसाने येऊन अकलूजमध्ये सांगावं की या लोकांनी माझ्यावर अन्याय केला. हा, तर तुम्ही दादागिरी करत असल्यावर मग त्याला सोडल्यावर अजून ती लोकांना जास्त दादागिरी करणार, त्या लोकांना धाक पाहिजे.
नाही, आज आपण बघू शकता की भारत देशामध्ये मोदींची वाढती क्रेज ही संपूर्ण महाराष्ट्रभर तळागाळामध्ये भाजपची सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये असेल, जनसामान्यामध्ये असेल, ही वाढती क्रेज पाहायला मिळत आहे. तशीच क्रेज ही अकलूजमध्ये सुद्धा वाढलेली आहे असं विरोधकांना विरोधकांकडून सातत्यानं दाखवलं जात आहे. याबाबत काय वाटतं?
कसं आहे, जे जिथं पिकतं तिथं विकत नाही. विरोधक चार असले की त्यांचा जास्त कालवा होतो, आणि जी जनता सर्वसामान्य आहे ती आपल्या आपलं काम करते, कुणाला मत द्यायचं त्यांनी ठरवलं, अशी जनता हजारानं आहे. आणि कालवा करणारी जनता किती आहे? पाच टक्के, चार टक्के. मग ह्यांचा कालवा तुम्हाला जास्त ऐकायला मिळणार. सर्वसामान्य म्हणणार कुणाला सांगणार बी नाही, कालवा बी करणार नाही, त्याचं काम चालू. खरा मतदार आहे ती सगळ्या जाग्याला गपचूप बस.
तरी सुद्धा विरोधकांकडून सातत्याने प्रयत्न होत आहेत. एक प्रकारची मूठ विरोधकांनी या ठिकाणी बांधलेली आहे की मोहिते पाटलांना यावेळेस कोणत्याही प्रकारे शह द्यायचा. त्यासाठी आपण बघू शकता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, माजी आमदार राम सातपुते असतील, माजी खासदार रणजित निंबाळकर असतील, नवे नवे आताच भाजपमध्ये प्रवेश केलेले प्रकाश पाटील असतील व जे काय आपले छोटे मोठे पुढारी ज्यांनी मागच्या काळामध्ये बीजेपीमध्ये प्रवेश केलाय, या सगळ्यांची एक वज्रमूठ बांधून त्यांना मुठीत पकडण्यासाठी एकत्रित आलेत का? काय वाटतं तुम्हाला?
कसं आहे, ही सगळी बाहेरची मंडळी, विकास अकलूजचा करायचा आहे, बाहेरचा माणूस इथं येऊन करणार नाही. आणि ज्याला बाहेरच्याच इथं घेतलं उरावरती आम्हाला पेडायची पाळी आली, काय करतोय ती?
नक्की काय केलंय त्यानं? एक दहा लोकांना सरकारी योजनेतनं त्याला दवाखानाही केला असेल, त्याच्या पदरचं काय? अहो त्याचं कामच आहे, तो आमदार आहे, जनतेची कामं करणं त्याचं कामच आहे. काय त्या रस्त्याला दिलं असतील त्याचे दहा टक्के काढून घेतलंय. ही माणूस काय होता, ह्याच्यापाशी होतं काय? हे तोंडानंच सांगतोय, माझ्या आई वडील ऊस तोडत होते, आता करोडो रुपयाची माया आली कुठं नाही ह्याच्यापाशी. आणि ती सांगतोय mohitepatil दादागिरी आहे आणि ह्याने एवढं कमावलं, त्यांनी त्याला एवढं मारलं. असं होत नसतं. जनता काय खुळी नाही, त्यांच्या बोलतापाला अजिबात बळी पडणार नाही. या ठिकाणची जे ऐकाय मिळतं, आम्ही अकलूजला रोज येतो, मार्केटच आहे, आलं की आपली चर्चा ही चालते. आमचं निम्म कुटुंब अकलूजमध्ये आहे, निम्म माळवलं आहे, त्याच्यामुळे आमची इथं करायची, परंतु आमचं मतदान आमच्या गावात. पण जी ऐकायची मिळतं ती सर्वसामान्य जनतेत बसणारी माणसं आहे. आम्ही असं नुसतं चक्कपजी करणाऱ्या पुढारी बसत नाही आणि आपला त्याचा काही संबंधच येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं आहे येणारा तीन डिसेंबरचा गुलाल mohitepatil घेतील?
पडलेलाच आहे हो. मोहिते पाटलाचा गुलाल ज्या दिवशी फॉर्म भरतील त्यांनी माणसं निवडताना अशी निवडलेली असतात, कुणी गुंडीगिरी दादागिरी जनतेला त्रास न देणारी अशीच माणसं ती चोखंदळपणानं सगळ्याला विचारून घेतात आणि सगळ्याच्या एकमताने दिलेला माणूस ती पडत नसतो. असं बघा, तुम्ही काल माझ्याकडे येताय ना, आज उड्या मारताय आणि परवा दिवशी अजून विजयदादा पैसे जाणारी मंडळी आहे ती, ही सत्तेच्या मागे लागलेली आहे ती, यांच्या पैसे आहेच काय?
आपण बघू शकता
यांच्या जीवावर ही मोठी झालेली आहे सगळी. या प्रत्येक कार्यकर्ता या तालुक्यातला कोणी नाही मोहिते पाटलाच्या संस्थेचा त्या ठिकाणी संचालक झाला, सभापती केले, पंचायत समितीला यांना पद दिली, ही पदाधिकारी आज तिकडे गेलेत. ही कुठे शिकले? ह्यांच्या तालमीतले आहेत. आणि आता जाणार उद्या चार दिवसानं सत्ता इकडे तिकडे झाली पुन्हा दादा. आणि दादांचा स्वभाव आहे की मग आलाय ना, जाऊ दे आपलाच होता. ह्याच्यामुळे ही जनता अशी ह्याच्यावर करा बितरल्यावर करते.
आज ग्रामपंचायत नंतर अकलूज नगर परिषदची पहिली निवडणूक आणि या पहिल्या निवडणुकीसाठी माजी सरपंच शिवतेज mohitepatil प्रभाग बारा ब मधनं उभे आहेत व तसेच mohitepatil का पिढीतली म्हणजे चौथी पिढी ही राजकारणात उतरते सयाजीराजे mohitepatil यांच्या नेतृत्वात. काय वाटतं या दोघांबद्दल?
कसं आहे, शिवबाबा म्हणलं की ह्यातला विरोधक तुझा आत्म मतदान देणारा व्यक्ती आहे. शिवबाबासारखी क्रेज कुणाचीच नाही. त्या त्याला मुलगा म्हणून म्हणत नाही, ती नेता बी होतोय, तरुण पिढीत बी तीच मिसळला जातो, माय बहिणीत बी ती बसलेला असतो, कधी ती फुगिरी करत नाही. सर्व जनतेशी ती एक म एक दिलानं काम करतो, प्रत्येकाला विचारात घेऊन काम करतो. त्याने ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी ती तो विजयी झालेला आहे. शिवबाबा नाही निवडून आला तर काय म्हणा, ती शंभर टक्के निवडून आलेला व्यक्ती
सयाजीराजे mohitepatil
ही येणारच हो. मोहिते पाटला यातला
आज नवं नेतृत्व आहे. पहिलीच निवडणूक जशी अकलूज नगर परिषदेची पहिली निवडणूक आहे तशी सयाजीराजे mohitepatil यांची सुद्धा पहिलीच निवडणूक आहे.
येणार ती, ती दोघं बी येणार. कारण जोपर्यंत विजयसिंह मोहिते पाटलाचं प्रत्येक मतदाराच्या हृदयात त्यांचं नाव आहे तोपर्यंत विजयदादांनी दगड उभा जरी केला तरी त्याला लोक मतदान देणार.